नमस्कार, आपण पाहत आहात BABA NEWS आणि आज आपण एक मोठी राजकीय बातमी घेऊन आलो आहोत. राहुल गांधीच्या आरक्षणावर दिलेल्या विधानानंतर महाराष्ट्रात राजकीय वातावरण खूप तापले आहे. महायुतीने राज्यभर आंदोलन सुरू केले आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकांची धामधूम सुरू असताना राहुल गांधीच्या आरक्षणासंबंधी विधानावर मोठा वाद निर्माण झाला आहे. महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी या विधानावर तीव्र प्रतिक्रिया दिली असून राज्यव्यापी आंदोलन सुरू केले आहे. राहुल गांधींनी अमेरिकेतील जॉर्ज टाउन विद्यापीठात दिलेल्या एका मुलाखतीत म्हटले आहे की योग्य वेळ आल्यावर काँग्रेस आरक्षण संपविण्याबाबत विचार करेल. या विधानानंतर महायुतीने राहुल गांधीवर जोरदार हल्ला चढविला आहे. महायुतीच्या नेत्यांचे म्हणणे आहे की या विधानामुळे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, जमाती आणि मराठा समाजामध्ये भीती आणि अस्थिरता निर्माण झाली आहे.
कांग्रेस के नेता राहुल गांधी, इन्होंने अमेरिका में इंटरव्यू में जो बयान दिया है, उस बयान की वजह से पूरे देश में जो अनुसूचित जाति जमाती के लोग हैं, जो आरक्षण प्राप्त करके अपने कष्टों को थोड़ा सा दिलासा दे सकते हैं, जो उन लोगों के मन में बहुत प्रक्षोभ व्यक्त हुआ है. राहुल गांधी जी ने जो बयान दिया है, मैं उस बयान को निषेध उस बयान का करती हूँ और उस बयान के प्रति आक्रोश व्यक्त करती हूँ.
राहुल गांधींनी आरक्षणावर जे विधान केले ते महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावणार आहे. आम्ही त्यांच्याकडून माफी मागण्याची मागणी करतो. जर माफी मागितली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल. आरक्षण हा आपल्या समाजाच्या हक्काचा प्रश्न आहे. राहुल गांधींनी जनतेशी खेळ करणं थांबविलं पाहिजे. महायुतीच्या आंदोलनामुळे आता महाविकास आघाडीवर प्रचंड दबाव आला आहे. विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा आरक्षण हा मुद्दा प्रखर झाला आहे. राहुल गांधीच्या विधानाचा फायदा घेऊन महायुतीने महाविकास आघाडीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. राहुल गांधींच्या विधानामुळे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीच्या लोकांमध्ये अस्थिरता निर्माण झाली आहे. आरक्षण हा अनेकांच्या जीवनाचा आधार आहे आणि हा मुद्दा निवडणुकीत मोठा ठरू शकतो. आता बघावं लागेल की राहुल गांधी या विधानावर पुढे काय स्पष्टीकरण देतात आणि महायुतीचं आंदोलन किती मोठं रूप धारण करतं. तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटतं? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडीच्या अपडेटसाठी बाबा न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.